सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Dhule येथील विटाभट्टीतील वादग्रस्त अतिक्रमण जमीनदोस्त करण्यात आलंय. धुळे महापालिका प्रशासनाने वेळोवेळी सूचना देऊनही जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून विटाभट्टी भागात दोघांनी केलेले निवासी अतिक्रमण गेल्या अनेक वर्षांपासून केले होते. आज अखेर पोलीस बंदोबस्तात ते अतिक्रमण जमीनदोस्त करण्यात आलंय. दोन हजार दोन पासून हे अधि-, अनधिकृत अतिक्रमण केलेले होते. अतिक्रमण काढतेवेळी प्रचंड प्रमाणात परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. देवपुरातील विटाभट्टी भागात महापालिकेचा सुंदर माझा दवाखाना आहे. या दवाखान्याला लागून असलेल्या मोकळ्या जागेत पठाण आणि मंगळे नामक व्यक्तींनी अतिक्रमण करण्यास सुरुवात केली. त्यांनी महापालिका प्रशासनाने रोखले होते, मात्र प्रशासनाच्या सूचनेकडे दुर्लक्ष करून सन दोन हजार दोन मध्ये त्यांनी घर बांधले होते. निवासी अतिक्रमण काढून टाकण्यासंदर्भात त्यांना नोटिसा देण्यात आल्या होत्या. इतकेच नाही तर अतिक्रमण काढून घेण्याच्या सूचना देखील रजिस्टर पोस्टाद्वारे देण्यात आल्या, तरीही याकडे दोघांनी दुर्लक्ष केले जात होते. त्यामुळे अखेर आज आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी तातडीने अतिक्रमण काढून घेण्याच्या सूचना अतिक्रमण विभागाला केल्या होत्या. देवपूर पोलीस निरीक्षक धनंजय पाटील व पथकाची मदत घेऊन आज महापालिकेचे अतिक्रमण निर्मूलन पथक विटाभट्टी भागात पोहोचले. जेसीबीने अतिक्रमण काढण्यापूर्वी घरातील संसार उपयोगी साहित्य घराबाहेर संबंधितांकडून काढून घेण्यात आले. यावेळी काही काळ तणावाची स्थिती निर्माण झाली होती. महापालिका पोलीस आणि वितरण कंपनी यांनी संयुक्तपणे मोहीम राबवून अतिक्रमण उद्ध्वस्त केले असल्याची माहिती प्रसाद जाधव यांनी यावेळी दिली आहे.
बोला, काय म्हणणं आहे आज?
धुळे महानगरपालिका अतिक्रमण विभाग प्रमुख प्रसाद जाधव. आज दिनांक सव्वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी विटाभट्टी येथील गेल्या दोन हजार बावीसपासून धुळे शहर शहरी उपजीविक योजनाला लागून असलेले अतिक्रमण अकला पठाण व मराठेबाई यांनी केले असता सदर अति अतिक्रमणच्या वेळेस त्यांना सदर बांधकाम थांबवायच्या आम्ही सूचना केल्या होत्या, नोटिसा दिल्या होत्या, रजिस्टर पोस्टाद्वारेही त्यांना आम्ही अतिक्रमण काढून घेण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. परंतु आज रोजी महाशय आयुक्त सो यांच्या आदेशाने यांना पोलीस बंदोबस्तामध्ये आज अतिक्रमण कारवाईची कारवाई निश्चित करण्यात आलेली आहे. सदर कारवाई कामी देवपूर पो पूर्व पोलीसचे धनंजय पाटील साहेब व त्यांचे संपूर्ण स्टाफ व महानगरपालिका अतिक्रमण पथक तसंच विद्युत वितरणच्या कंपनीचे कर्मचारी यांनी सदर घराचे मिळकतीचे वीज कनेक्शन काढलेले आहे व सर्व साहित्य बाहेर काढून सर्व लोकांना बाहेर काढून अतिक्रमण निष्करणाची कारवाई होण्या करण्यात येत आहे.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. nashik महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.